नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामात टोमॅटो पिकात 1 ते 15 दिवसामध्ये आपण कोणत्या आळवण्या आणि कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे या संदर्भात आपण व्हिडिओ देत असताना रखरखतं टेम्परेचर आहे 40-41ला जर आजचा अनुभव घेतला टेम्परेचरचा तर आज टेम्परेचर होतं 40 ते 41च्या दरम्यान. तर अशा टेम्परेचरमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केले गेले पाहिजे, आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला मार्गदर्शन करत आहोत ते शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपलं नाव सांगा.
शांताराम भाऊसाहेब शिंदे,
आपला गाव, तालुका,
रानमाळा, खेड, जिल्हा पुणे.
माझा सर्वप्रथम प्रश्न असा राहील, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचा तुम्ही गेल्या वर्षी पण टोमॅटो पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं, चवळी पिकामध्ये घेतलं, या मागचं कारण काय तुमचं दरवर्षी तुम्ही टोमॅटो पिकामध्ये मार्गदर्शन घेण्याचं?
नाही, आता नवीन पद्धतीने आलं आणि जरा तुमचं म्हणजे मार्गदर्शन केल्यावर पीक 100% येतं चांगलं.
गेल्या वर्षीचा काय अनुभव आहे तुमचा? गेल्या वर्षी पण तुम्ही साधारणतः 38-40 अंश सेल्सिअस मध्ये लागवड केली गेली होती, तर त्या वर्षी त्याच्यापेक्षा 2-3 अंश सेल्सिअस जास्त आहे टेम्परेचर. तर गेल्या वर्षीचा अनुभव काय आहे तुमचा?
आणि गेली साली सक्सेस झालती आपली, औंधा पण होईन 100% खात्री आहे.
तर मित्रांनो 40 ते 41 अंश सेल्सिअस टेम्परेचर, या टेम्परेचरमध्ये आपण झाडांचं संगोपन कशा पद्धतीने केले गेले पाहिजे? तर सर्वप्रथम मी असं माझं मत राहील, तर सर्वप्रथम तुम्ही रोप लागवड करण्याची वेळ सर्वप्रथम सायंकाळी 4च्या पुढे निवडावी, 4च्या नंतरच लागवड करावी. लागवड होत नसेल तर दुसऱ्या दिवशी पण आपण 4च्या नंतरच लागवड केली गेली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा जर लक्षात घेतला तर सर्वप्रथम तुम्ही क्षेत्र हे संपूर्ण ओलं केलं गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर एक साधारणतः 4-5 तास बिनधास्त पाणी देऊन घ्यायचे. बरेचसे जण म्हणतात लागवड केल्यानंतर पाणी दिलं गेलं नाही पाहिजे, बरेचसे दुकानदार म्हणतात, बरेचसे कन्सल्टंट म्हणतात. पण मित्रांनो सर्वप्रथम पाणी हे 4 ते 5 तास लागवड झाल्यानंतर दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून मुळांची आणि मातीशी नाळ जोडण्याचं काम हे पाणी करणार आहे. तर त्याच्यानंतर एक साधारणतः एक दिवस लागवड झाल्यानंतर जाऊन द्यायचे, त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला आळवणी घ्यायची, म्हणजे साधारणतः तिसऱ्या दिवशी. तर तिसऱ्या दिवशी आळवणी घेत असताना कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची आपल्याला सर्वप्रथम आळवणी घेणं गरजेचं राहतं. तर त्यामध्ये आपल्याला एलियट, बाहेरचं एलियट घ्यायचे साधारणतः एकरी 500 ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला लिसेंटा 100 ग्रॅम पर्यंत आपण घेऊन ही आळवणी करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी आळवणी करत असताना कोणती गेली गेली पाहिजे, पावसाळी हंगामातला पिरियड वेगळा राहतो, हिवाळी हंगामातला पिरियड वेगळा राहतो आणि आता उन्हाळी हंगाम वेगळा राहतो. तर यामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे, दुसरी आळवणी खूप महत्वाची मित्रांनो, खूप म्हणजे खूप महत्वाची, जेणेकरून मुळीनी फटदिशी ग्रीप धरली गेली पाहिजे. तर ती कोणती आळवणी घातली गेली पाहिजे, तर आपल्याला आळवणी घालायची दुसरी साधारणतः 5व्या ते 6व्या दिवशी आपल्याला आळवणी करत असताना सर्वप्रथम दुसरी आळवणी घेत असताना आपल्याला सीवीड मार्केटमध्ये चांगल्या दर्जातलं 180 पासून ते 100% आपल्याला सीवीडचा वापर करायचा आहे. तर नाव सांगत असताना गोल्ड स्टार नावाने मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं सीवीड घ्यायचे साधारणतः 300 ग्रॅम आणि त्यासोबत घ्यायचे आपल्याला कोरोमंडल फर्स्ट ग्रेड. याचा वापर का करायचा आहे? झाड आपलं हे ट्रेसमध्ये जाणार नाही आणि मुळी वाढण्यास खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरी आळवणी घेत असताना एक साधारणतः 8व्या ते 9व्या दिवशी आपल्या तिसरी आळवणी घ्यायची. ही पण खूप महत्वाची आळवणी आहे. तर झाडाचा दांडा मजबूत झाला पाहिजे आणि दुसरं जर पाहिलं आणि फुटव्यांची संख्या आपल्याला अधिक प्रमाणात वाढत्या टेम्परेचरमध्ये पण मिळाली पाहिजे. साधारणतः एका एका झाडाला 8 ते 9 ते 10, साधारणतः 8 ते 10 फुटवे आपल्याला मिळाले गेले पाहिजे. तर आळवणी करत असताना तिसरी आळवणी खूप महत्वाची आहे. साधारणतः तिसरी आळवणी करत असताना आपल्याला कॉम्पोच 14-48-0 14-48 घ्यायचे एकरी साधारणतः 3 ते 4 किलो पर्यंत आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे एम्बिशन. एम्बिशन मिळत नसेल तर आपण इसाबियांचा एक वापर करू शकतो किंवा बायोविटाचा आपण वापर करू शकतो साधारणतः एकरी 500 ml पर्यंत. आणि त्याच दरम्यान आपल्याला 7व्या किंवा 8व्या दिवशी फवारणी करत असताना सर्वप्रथम फवारणी करायची. यंत्राचा अटॅक नाही झाला पाहिजे, बुरशीनाशक कोणतं फवारलं गेलं पाहिजे आणि त्याचसोबत आपल्याला लाल कोळी, लाल कोळी, नागाळे याचा प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे. तर आपल्याला सर्वप्रथम फवारणी करत असताना 7 ते 8 दिवसाच्या दरम्यान आपल्याला फवारणी करायची. 6 पासून तर एक साधारणतः 8 दिवसापर्यंत या 2-3 दिवसामध्ये आपल्याला फवारणी खूप महत्वाची राहते. तर त्यामध्ये आपल्याला फवारणी करत असताना बाहेरचं यंट्रोकॉल घ्यायचे साधारणतः 30 ग्रॅम 16 लिटर पंपाचं प्रमाण आहे मित्रांनो. बाहेरचं यंट्रोकॉल घ्यायचे 30 ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला एम्बिशन घ्यायचे साधारणतः 16 लिटरला 50 ml आणि त्यासोबत दमनचं दमन 47 साधारणतः 20 ml. ही एक फवारणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा नागाळे असो, लाल कोळी असो, कुठल्याही प्रकारचा अटॅक होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला जी चौथी आळवणी केली गेली पाहिजे साधारणतः 12 ते 13 दिवसाच्या दरम्यान किंवा 10 ते 12 दिवसाच्या दरम्यान आळवणी करत असताना पुन्हा एकदा आपल्याला 13-40-13 किंवा 11-44-11 ही एक आळवणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. साधारणतः 11-44-11 घेतलं तर साधारणतः 3 ते 4 किलोपर्यंत एकरी आणि 13-40-13 घेतलं तर साधारणतः 4 ते 5 किलो. आणि त्यासोबत घ्यायचे आपल्याला बायोविटा एक्स, बायोविटा घ्यायचे साधारणतः 16 लिटर पंपाला ते आपल्याला एकरी घ्यायचे साधारणतः 500 ml पर्यंत किंवा ट्रॉफी ज्यामध्ये 98% ह्युमिक आहे मित्रांनो, त्याचा एक आपल्याला साधारणतः एकरी 250 ग्राम पर्यंत वापर करून घ्यायचा. त्याच्यानंतर एक साधारणतः पाचवी आळवणी करत असताना खूप महत्वाची आळवणी मित्रांनो, मायक्रोरायझाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर कुठला मायक्रोरायझा दिला गेला पाहिजे, मुळ्यांची प्रचंड प्रमाणात वाढत्या टेम्परेचरमध्ये पण वाढ केली गेली पाहिजे झाडांनी. तर मित्रांनो ज्यामध्ये आपल्याला झायटॉनिक यम, झायटॉनिक कंपनीचा झायटॉनिक यम नावाने मार्केटमध्ये मायक्रोरायझा उपलब्ध आहे. साधारणतः एकरी घ्यायचे 4 किलोपर्यंत आणि त्यासोबत आपल्याला गुळाचा वापर करायचा एकरी साधारणतः 2 किलो. हे मिश्रण साधारणतः आपल्या रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी याची आळवणी करत असताना, तर मित्रांनो झायटॉनिक यमच का घ्यायचे, ज्यामध्ये इंडोचा मायक्रोरायझा आहे मित्रांनो, कारण जो मुळांच्या आतमध्ये जाऊन काम करतो, मुळांना प्रचंड वाढ करण्यास मदत करतो. तर अशा पद्धतीची आपण साधारणतः 14-15 दिवशी ही आळवणी केल्या गेल्यानंतर आपल्याला पांढरी माशीच्या यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात अटॅक होऊ शकतो. तर वाढत्या टेम्परेचरमध्ये पांढरी माशीच्या विरोधात काम करण्यासाठी कोणतं औषध फवारलं गेलं पाहिजे, तर इफेकॉनचा आपल्याला तितकीच फवारणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. रिफेकॉन घेत असताना 16 लिटर पंपाला साधारणतः ही 10 ते 12 दिवशी आपल्याला फवारणी करणं गरजेचं राहतं. रिफेकॉन घ्यायचे साधारणतः 16 लिटर पंपाला 30 ml directly 2 ml spray घ्यायचा आहे. इफेकॉन अवेलेबल होत नसेल तर तुमच्या क्षेत्रामध्ये तर आपल्याला पांढरी माशीच्या विरोधात काम करणारं पेगासस आलिका घेतलं तर 8 ml आणि पेगासस घ्यायचे त्याच्यासोबत 25 ग्रॅम, ही एक फवारणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. तर 14-15 दिवशी फवारणी करत असताना आयशलची जी स्टार्टर ग्रेड आहे 113624 आणि घराडाचा चमकीला साधारणतः 16 लिटर पंपाला 50 ml, 113624 80 gram आणि 16 लिटर पंपाला 80 ग्रॅम आणि त्यासोबत चमकीला घ्यायचे 50 ml पर्यंत. ही एक फवारणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. अशा पद्धतीने वाढत्या टेम्परेचरमध्ये आपण कामकाज केलं तर कुठल्याही प्रकारच्या झाडाचा विल्टिंगचा प्रॉब्लेम येणार नाही, झाडाचा फुटव्यांचा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि त्याचप्रमाणे वाट्यांचा प्रश्न उद्भवणार नाही. वाट्यांचा जर प्रश्न उद्भवत असेल तर मित्रांनो वाढतं टेम्परेचर मेंटेन करायला शिका. वाट्या दोनच प्रकारे होतात, एक तर पांढरी माशी आणि दुसरं जर पाहिलं तर वाढतं टेम्परेचरचा अभाव. तर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपण आपल्या क्षेत्रामध्ये रेन पाईप असेल तर रेन पाईपचा वापर करू शकतो किंवा स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरचा वापर करू शकतो. स्प्रिंकलर रेन पाईपचं पाणी देत असताना आपल्याला सकाळ किंवा संध्याकाळी द्यायचे. सकाळी एक साधारणतः 10 ते 15 मिनिटं आणि संध्याकाळी देत असेल तर साधारणतः 10 ते 15 मिनिटं. पण सकाळी देत असताना आपल्याला 7 ते 8च्या दरम्यान आणि संध्याकाळी देत असताना आपल्याला 9 ते 10च्या दरम्यान अशा पद्धतीने कामकाज केलं तर एकही रोप मरणार नाही, याची मी शाश्वती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. आणि लागवड झाल्यानंतर मुख्य मुद्दा राहिला, मुख्य मुद्दा मी मागाशी सांगितलं सर्वप्रथम व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी, लागवड झाल्यानंतर तुम्हाला साधारणतः 4 ते 5 तास पाणी आपल्याला दिलंच गेलं पाहिजे आणि आळवणीच्या आधी साधारणतः तुम्ही साधारणतः 2 ते 2.5 तास 3 तासापर्यंत आपण पाणी दिलं गेलं पाहिजे. तर मग मी दादांना शेवटचा प्रश्न असा विचारेल, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं तुम्ही इथून मागे टोमॅटो पिकामध्ये घेतलं, चवळी पिकामध्ये घेतलं, कांदे पिकामध्ये मार्गदर्शन घेतात गेल्या 1 वर्षापासून, तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकसाठी टोमॅटो पिकासाठी किती फी दिली?
1100 रुपये.
लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत.
संपत्त. शेवटचं थोडं संपत्त.
तर महाराष्ट्रातील जे इतके शेतकरी आहे त्यांनी प्लॉट रजिस्टर केले पाहिजे डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेककडे का नाही?
केलं पाहिजे 100%.
का केलं गेलं पाहिजे? तुम्ही दरवर्षी करताय, तर इतर शेतकऱ्यांना काय सल्ला राहील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
कारण का आपल्याकडून पूर्ण त्याला पूर्ण खाद्य किंवा येळ औषधं सालपीठ भेटत नाही पिकाला, त्याच्यामुळं पीक वटत नाही, मग शेतकऱ्याला उत्पन्न त्या पटीत भेटत नाही, त्याच्यामुळे शेतकरी वर येऊ शकत नाही. त्याच्यामुळे माहिती घेतल्यास 100% उत्पन्न वाढते.
तर मित्रांनो, माझा प्रश्न असा राहील, ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल त्यांनी 9130973274 ह्या नंबरला संपर्क करून ऑनलाईन पद्धतीने प्लॉट रजिस्टर करून तुम्ही लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत फक्त 1100 रुपयामध्ये मार्गदर्शन घेऊ शकता. टोमॅटो पीक असो, तुमचं कुठल्याही उन्हाळी हंगामातलं पीक असो, तुम्हाला फक्त 1100 रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही काना कोपऱ्याला प्लॉट असू द्या, तुमचं ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आणि व्हिजिटचा जितक्या म्हणजे व्हिजिट पण जेवढ्या प्रमाणात देता येईल तो पण प्रयत्न असेलच, पण ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल त्यांनी ऑनलाईन पद्धतीने प्लॉट रजिस्टर करा आणि लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत माहिती म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती देता येत नाही. ते प्लॉट रजिस्टर केल्या गेल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारे माहिती दिली ते माहिती आपल्याला भेटेल. तर त्यासाठी तुम्ही प्लॉट रजिस्टर करायला शिका मित्रांनो. 913097, पुन्हा एकदा सांगतो, 9130973274 ह्या नंबरला संपर्क करून तुम्ही प्लॉट रजिस्टर करून लागवडीपासून तर शेवटपर्यंत मार्गदर्शन घेऊ शकता फक्त 1100 रुपयामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.